परमपूज्य श्री धीरेंद्र कृष्ण शास्त्रीजी महाराज यांचे गुरुवारी नाशिकमध्ये आगमन. श्री बागेश्वर धाम सेवा समितीच्या वतीने संत सभेचे आयोजन. श्री बागेश्वर धाम महाराज श्री बागेश्वर धामचे पीठाधीश्वर परमपूज्य श्री धीरेंद्र कृष्ण शास्त्रीजी गुरुवारी नाशिक पुण्यनगरीत पदार्पण करत आहेत. त्यांच्या पावन उपस्थितीत श्री बागेश्वर धाम येथे सेवा समितीने एक दिवसीय संत सभा कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. हा कार्यक्रम गुरुवार दिनांक चौदा नोव्हेंबर रोजी दुपारी चार वाजता तपोवन येथील मोदी मैदानावर संपन्न होणार आहे. समितीकडून कार्यक्रमासाठी जय्यत तयारी करण्यात आली आहे. या संत सभेत नाशिक आणि उत्तर महाराष्ट्रातील साधू संत, महंत आणि आध्यात्मिक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. यावेळी शास्त्रीजींनी भक्तांना भक्तिमय प्रवचन आणि कथा प्रबोधनाचा लाभ देणार असून समाजात अध्यात्म, भक्ती आणि संस्कारांचा प्रचार व प्रसार करण्याचा समितीचा उद्देश आहे. श्री धीरेंद्र कृष्ण शास्त्रीजी हे मध्य प्रदेशातील छतरपूर येथील बागेश्वर धामचे मठाधीश असून त्यांचा दिव्य दरबार भारतासह जगभरात प्रसिद्ध आहे. ते आपल्या प्रवचनांतून समाजात जात पात न मानता सनातनी संस्कृतीचे पालन करण्याचे महत्त्व पटवून देतात. मुलींना शस्त्र प्रशिक्षणाची संधी देण्याची त्यांनी मांडलेली विचारधारा लोकप्रिय आहे. भक्तांच्या समस्यांवर उपाय सुचवल्याने त्यांची लोकप्रियता सतत वाढत आहे. श्री बागेश्वर धाम सेवा समितीने सर्व नाशिककरांना या संत सभेत सहभागी होण्याचं आवाहन केलंय. समितीचे प्रदेश संयोजक अभिजित करुंजले, नाशिक जिल्हा संयोजक सागर शेलार, उत्तर ग्रामीण जिल्हा संयोजक सुनील पवार आणि दक्षिण ग्रामीण जिल्हा संयोजक अंकुश जोशी यांनी नाशिककरांनी शास्त्रीजींच्या प्रवचनातून आध्यात्मिक आनंद, शांती आणि आशीर्वाद प्राप्त करून घ्यावा असे आवाहन केले आहे. श्री धीरेंद्र शास्त्रीजींचे आगमन आणि प्रवचन नाशिककरांसाठी एक अनोखी संधी आहे.
आता चौदा तारखेला बागेश्वर धाम जे आहे आपल्या मोदी मैदानावर, त्या कार्यक्रमाची पूर्ण रूपरेषा आपल्या समोर ठेवण्यासाठी श्री सागर शेलार आपल्याला सांगतील पुढचे कार्यक्रम.
बंधूंचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे, ही पत्रकार परिषद आपण येत्या चौदा तारखेला परमपूजनीय महाराज धीरेंद्र कृष्ण शास्त्री यांना आपण गेल्या दीड वर्षापासून नाशिक शहरात बोलवण्यासाठी एक धार्मिक कुंभनगरी या अशा धार्मिक शहरात दीड वर्षापासून आम्ही प्रयत्न करत होतो आणि नाशिकमध्ये तुम्ही या नाशिकमधला कार्यक्रम करा यासाठी खूपदा आम्ही विनंती केली.
परंतु दीड वर्षाचा मुहूर्त आता आम्हाला मिळाला आणि योगायोगाने त्यांचा महाराष्ट्रात एक दौरा होता आणि त्यांना त्र्यंबकेश्वरचं दर्शन आणि हे सगळं करण्याचा योग होता. त्यामुळेच आम्हाला चौदा तारखेचा वेळ मिळाला आणि तीन तास आपल्या नाशिकच्या नगरीत बागेश्वर महाराज यांचं संत संमेलन, संत सभा होणार आहे. या नाशिक नगरीतल्या सर्व संतांचं संमेलन, या नाशिक नगरीतल्या सर्व त्यांच्या भक्त परिवार, त्यांचा सर्व.
सीताराम, जय श्रीराम. मी सुनील पवार, जिल्हा अध्यक्ष, बागेश्वर धाम सेवा समिती. आपण मी आणि सागर शेलार जे आमचे शहराध्यक्ष आहे बागेश्वर धाम सेवा समितीचे, आम्ही दीड वर्षापासून असा प्रयत्न करत होतो की बागेश्वर धाम महाराज धीरेंद्र शास्त्रीजी नाशिकमध्ये येऊन एक साधू संमेलन म्हणा किंवा आपल्या जे नाशिकचे हिंदू बांधव आहे त्यांना एक मार्गदर्शन करतील, एक हिंदुत्वाबद्दल जागरण कसे करतील याबद्दल आम्ही दोघं एक दीड वर्षापासून प्रयत्नशील होतो. तर परवा अचानक त्यांचा मेसेज आला की आम्ही त्र्यंबक येतोय, तर त्यांनी नाशिकला एक तीन तासाचा टाइम द्यायचं ठरवलं. मग त्यासाठी एक चौदा तारखेला चार वाजता एक एक धर्मसभा म्हणा किंवा साधू संमेलन म्हणा आणि एक मार्गदर्शन म्हणा, अशा हिशोबाने सगळ्या साधू संतांना एक गोळा करून तीन ता तीन तासाचं एक मार्गदर्शन पर त्यांचं मार्गदर्शन ते करणार आहेत. आणि यासाठी कमी टाइम पिरियड मिळालाय तरी मॅक्झिमम लोक आमच्या माध्यमातून व तुमच्या माध्यमातून इथे येतील आणि त्यांचा भाविक वर्ग मोठा आहे पूर्ण महाराष्ट्रात, तर पूर्ण उत्तर महाराष्ट्रातून भरपूर असे कमीत कमी पन्नास हजार ते एक लाख लोक यायची अपेक्षा आहे. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.